गाडी जातो का?
सर्वोच्च न्यायालयानं एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाच्या बाजूने निकाल दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयानं वर्गीकरणाच्या अनुषंगाने राज्य सरकारला स्पष्ट आदेश दिलेले असताना सुद्धा राज्य सरकार यावर निर्णय घेत नाही. न्यायमूर्ती अनंत बद्दर समिती पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी स्थापन केलेली आहे आणि त्या समितीला पुढं करून राज्य सरकारनं दिरंगाई चालवलेली आहे. राज्य सरकारचा जी भूमिका आहे ती संशयास्पद आहे. राज्य सरकारची अशी इच्छा आहे की दलितामध्ये भांडणं लागावेत आणि वर्गीकरणाचं राजकारण व्हावं अशी सरकारची इच्छा आहे, असा अशी शंका आम्हाला येत आहे. आणि जर का राज्य सरकारला हा निर्णय घ्यायचा असता तर ज्या पद्धतीने तेलंगणा आहे, कर्नाटक आहे, तामिळनाडू आहे, पंजाब, हरियाणा आहे, त्या राज्यांनी ज्या पद्धतीनं तातडीनं निर्णय घेऊन अंमलबजावणी सुरू केलेली आहे तशी अंमलबजावणी महाराष्ट्र शासनाने केली असती. परंतु एक वर्ष होऊन गेलं, सर्वोच्च न्यायालयाने निर्णय देऊनसुद्धा सरकार यावर कुठल्याही निर्णय घेत नाही, अंमलबजावणी करत नाही. म्हणून समाजामध्ये जो तळातील अनुसूचित जाती असतील त्यामध्ये मातंग आणि इतर जातीमध्ये सरकारच्या अनुषंगानं एक नाराजी पसरली आहे. म्हणून सरकारला जागं करण्यासाठी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर मागील पस्तीस दिवसापासून या ठिकाणी धरणे आणि निदर्शने आंदोलन सुरू आहे. आजचा हा पस्तीसावा दिवस आहे, परंतु अजूनही सरकारनं त्या आंदोलनाची दखल घेतलेली नाही. सरकारनं जर या संदर्भामध्ये तातडीने निर्णय घेतला नाही तर याचा आगडोंब महाराष्ट्रामध्ये पसरेल आणि निश्चितपणे सरकारला ते परवडणार नाही. उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये राज्य सरकारला याची झळ बसल्याशिवाय राहणार नाही.
नाही नाही, जेवढे भेटतील तेवढे.